YAVATMAL जिल्ह्यातील चार लाख तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी आतापर्यंत तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे एकोणऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पीक विमाचा विमा उतरविला आहे. सुमारे पन्नास टक्के क्षेत्राचा विमा काढणे अद्यापही बाकी असून पीक विमा भरण्यासाठी आता केवळ चार दिवसाचा कालावधी उरला आहे. एवढ्या कमी दिवसात उर्वरित क्षेत्रावरील पीक विमा कसा काढणार हाच प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला असून पीक विम्याच्या सर्व शेतकरी वर्गांनी लाभ लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले आहे.
मी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया YAVATMAL जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी जवळील बँक, सी एस सी केंद्र तसेच पोस्ट ऑफिसला जाऊन पीक विमा नोंदवून घ्यावा. पीक विमा नोंदवण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा, स्वयंघोषित पीक पेरा पत्रक इत्यादी आहेत. तसेच यावर्षीसुद्धा पीक विमा नोंदवण्यासाठी प्रति अर्ज एक रुपया शेतकरी विमा हप्ता रक्कम आहे. पीक विम्यामध्ये सहभागी होण्याची शेवटची तारीख ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा नोंदवून मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
maharashtra TV twenty four करिता अक्रम दिवान यांची रिपोर्ट, YAVATMAL.